मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार मोठ्या स्तरावर स्वच्छता मोहीम मुंबईसह ठाण्यात सुद्धा राबविण्यात येत आहे. मुंबई नंतर डीप क्लिनिंग मोहीम असणारे मिरा भाईंदर हे दुसरे शहर आहे. शहर स्वच्छ, सुंदर आणि हरित शहर राहावे यासाठी अनेक उपक्रम, मोहिमा हाती घेतल्या जातात. मात्र या मोहिमेत जनजागृती व्हावी व लोकांनी सहभाग घ्यावा यासाठी स्वतः मुख्यमंत्री मीरा भाईंदरच्या रस्त्यावर उतरल्याचे पाहायला मिळाले. मात्र मुख्यमंत्री मीरा भाईंदर शहरात येणार असल्याचे बॅनर व होर्डिंग्ज ठिकठिकाणी लावण्यात आले होते. नियमांची पायमल्ली करत शिवसेनेच्या माजी नगरसेवकांसह आमदार प्रताप सरनाईक यांचे बॅनर शहरातील रस्त्याच्या मध्यभागी झाडांवर, विद्युत खांबावर व ट्रॅफिक सिग्नलवर लागल्याचे दिसून आले. शहरातील सामान्य नागरिकांकडून विनापरवाना होर्डिंग लावण्यात आल्यानंतर महानगरपालिकेकडून कारवाई करण्यात येते. मात्र सत्ताधारी पक्षाच्या माजी नगरसेवक व आमदारांवर महानगरपालिका कारवाई करणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. याच विषयावर मीरा भाईंदरचे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सिद्धेश राणे यांनी टीका केली असून त्यांचं काय म्हणणे आहे जाणून घेऊया.
तर लक्षात घ्या की मराठीमध्ये किंवा आपण सर्वसामान्य परिस्थितीमध्ये नमस्कार करण्याच्या तीन पद्धती असतात. एक तर आपण असा नमस्कार करतो, एक असा वाकून नमस्कार करतो आणि तिसरं म्हणजे डायरेक्ट लोटांगण घालतो. सध्या मिरा भाईंदर शहरामध्ये जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने सत्ताधाऱ्यांच्या खाली अगदी फार लोटांगण घातलेलं आहे. म्हणजे एका सामान्य माणसाने त्याच्या धंद्याची, त्याच्या कारोबाराची एखादी जाहिरात केली, एखादा बॅनर लावला किंवा कोणत्याही इतर पक्षाने त्याचा बॅनर लावला तर तो लगेच काढला जातो, त्याच्यावर कारवाई केली जाते, त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केला जातो. मात्र तुम्ही आता माझ्या मागे इकडे बघत असाल तर इकडे संपूर्ण रस्त्याला राईटला बघा, लाईटचे पोल असतील, झाडे असतील, सगळीकडे बॅनर लागलेले आहेत. मात्र त्याच्यावरती या महानगरपालिकेने, प्रशासनाने कारवाई काहीच केलेली नाहीये. एकीकडे म्हणजे डीप क्लीन ड्राईव्ह हे लोक करतायत. डीप क्लीन ड्राईव्ह मध्ये यांनी काय केलंय की ठिकठिकाणचे जे काही बेरोजगार तरुण रस्त्यावरती ज्यांना आता पकोडे तळायला लागतात त्यांनी स्टॉल लावले बेरोजगारीमुळे, ते स्टॉल या लोकांनी काढले. कोणत्या आमच्या दिव्यांग बांधवांनी स्टॉल लावले ते यांनी काढले डीप क्लीन मध्ये. मात्र आता जिथे हा कार्यक्रम होता नवघर नाक्याला, त्या नवघर नाक्यावरती कंटेनर आणून एका शिंदे गटाचे, म्हणजे ज्यांचे मुख्यमंत्री आहेत त्याच गटाने एक कंटेनर टाकलेला आहे, फुटपाथ ब्लॉक केले आहेत आणि बरं एका ठिकाणी नाही, शहरात ठिकठिकाणी केलेले आहेत. तिकडे मात्र त्यांनी कारवाई केली नाही, तिथे मात्र यांचं डीप क्लीन पोचत नाही. सो थोडक्यात काय, जे प्रशासन आहे ते डबल ढोलकीप्रमाणे इथे वागतंय. सत्ताधाऱ्यांना एक माप आणि विरोधकांना एक माप आणि सर्वसामान्य जनतेची तर गिनतीच नाही. असा एकंदर हा प्रकार मिरा भाईंदर शहरामध्ये चालू आहे.
डीप क्लीन ड्राईव्ह आणि जे काही महानगरपालिका आणि प्रताप सरनाईक यांच्या मार्फत जी स्वच्छता अभियान एक मोहीम म्हणा, ही मोहीम जी राबवण्यात येते त्याच्याने हे शहर किती दिवसापर्यंत स्वच्छ राहील, तुम्हाला काय वाटतं?
शहर किती दिवसापर्यंत स्वच्छ राहील? आता मी तुम्हाला गंमत सांगतो की यांनी स्वच्छ भारत, स्वच्छ मीरा भाईंदर ही काय म्हणजे आजचं नाही, ह्याच्या आधीचे सुद्धा जे कमिशनर होते त्यांनी सुद्धा हे सगळीकडे रंगरंगोटी करायची, पत्रे मारायचे, कलर मारायचे, एवढंच काम केलं. म्हणजे आज सुद्धा मुख्यमंत्री कुठे आले तर नवघरच्या नाक्यावरती हनुमान मंदिराच्या इथे त्यांनी जो पाईप पुरवला पाण्याचा तो रस्त्यावरती, तो रस्ता ऑलरेडी क्लीन आहे. तुम्हाला जर खरंच खरंच जर स्वच्छ भारत, स्वच्छ मीरा भाईंदर करायचं ना, तर भाईंदर वेस्टला जा. तिकडे ते जय बजरंग नगर आहे, इंदिरा नगर आहे, तिकडे जे नाले तुंबलेले आहेत, तिकडे जो कचरा साचलेला आहे, जर थोडक्यात काय पॅकेजिंग करू नका, मोदी लाईट व्हायचा प्रकार इथे कुठे करू नका. जर काम करायचंय मुख्यमंत्र्यांना, आयुक्तांना, तर जिकडे खरंच गरज आहे तिकडे जा, काम करा. काँग्रेस तुमच्या सोबत आहे, तुमच्या सोबत येऊन खांद्याला खांदा लावून काम करायला आम्ही तयार.